ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नारीशक्तीला देवी शक्तीचे दर्शन व्हावे हा प्रमुख उद्देश- नेत्रा ठाकूर. माजी जिल्हा परिषद सदस्य नेत्रा ठाकूर यांचा स्तुत्य उपक्रम. गुहागर तालुक्यातील जिल्हा परिषद वेळणेश्वर गटातील नारीशक्तीला देवी शक्तीचे दर्शन व्हावे हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून जिल्हा परिषद वेळणेश्वर गटातील भाटी वेळणेश्वर आणि वेळणेश्वर वडदई या गावातील महिलांसाठी रत्नागिरी जिल्ह्यातील नवदुर्गा देवीचे दर्शन व्हावे यासाठी जिल्हा परिषदेच्या माजी जिल्हा परिषद सदस्या नेत्रा ठाकूर यांच्या सौजन्याने भाटी वेळणेश्वर आणि वेळणेश्वर वडदई या गावातून सहा एस टी गाड्या नवदुर्गा दर्शनासाठी रवाना झाल्या आहेत. त्यामुळे नारी शक्तीला देवी शक्तीचे दर्शन होणार या उत्साहाने वेळणेश्वर जिल्हा परिषद गटातील महिलांच्या आनंदाला नवचैतन्य आलं आहे.
जिल्हा परिषद वेळणेश्वर गटातील महिलांसाठी नवरात्र उत्सवात नवदुर्गा देवीचे दर्शन व्हावे यासाठी सहलीला जाण्यासाठी शिवसेना शिंदे गटाच्या जिल्हा नियोजनाच्या सदस्या नेत्रा ठाकूर यांच्या सौजन्याने वेळणेश्वर जिल्हा परिषद गटातील महिलांसाठी पंधरा एस टी बस बुकिंग करण्यात आल्या आहेत. तर शिवसेना पक्षाचे विधानसभा क्षेत्र समन्वयक विपुल कदम यांच्या सौजन्याने पाच एस टी बस बुकिंग करण्यात आल्या असून एकूण वेळणेश्वर जिल्हा परिषद गटामध्ये वीस एस टी बस या नऊ दिवसामध्ये नवदुर्गा दर्शनासाठी धावणार आहेत, अशी माहिती जिल्हा नियोजन सदस्या नेत्रा ठाकूर यांनी दिली. पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, पालकमंत्री उदय सामंत यांच्या मौलिक मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे गुहागर विधानसभा क्षेत्र समन्वयक विपुल कदम आणि नेत्रा ठाकूर यांच्या माध्यमातून गुहागर तालुक्यातील वेळणेश्वर जिल्हा परिषद गटातील एकूण वीस एस टी बस नवदुर्गा दर्शनासाठी धावणार आहेत. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.